चोर चावडी धबधब्यात मालेगावच्या तरुणाचा बुडून मृत्यू, प्रशासनाचे दुर्लक्ष ठरते जीवघेणे. देवळा तालुक्यातील निसर्गरम्य परंतु धोकादायक ठरलेल्या चोर चावडी धबधब्यात पुन्हा एकदा एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. शनिवारी सायंकाळी सुमारे सात वाजण्याच्या सुमारास मोहम्मद अनस मोहम्मद इसाक, वय एकोणावीस वर्ष, राहणार हसनपुरा कल्लू स्टेडियम परिसर मालेगाव या युवकाचा खोल पाण्यात बुडून मृत्यू झालाय. अनस आपल्या मित्रांसह सहलीसाठी चोर चावडी धबधब्याजवळ आला होता. या परिसरात पावसामुळे पाण्याचा प्रवाह मोठा होता. अनसने खोल पाण्याचा अंदाज न घेताच प्रवेश केला आणि काही क्षणातच तो बुडाला. त्याच्या मित्रांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. दुर्दैव एवढ्यावरच थांबले नाही, तर मृत्यू झाल्यानंतर घाबरलेल्या मित्रांनी मृतदेह घटनास्थळावरून हलवण्याचा आणि मृत्यू लपवण्याचा प्रयत्न केला. मात्र काही सतर्क ग्रामस्थांनी हा प्रकार पाहिला आणि तातडीने देवळा पोलीस स्टेशनला माहिती दिली. सूचना मिळताच पोलीस व महसूल प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांच्या मार्गदर्शनाखाली नितीन बाराहाते, चव्हाण दादा, महसूल विभागाचे मंडळ अधिकारी गजानन डोके, तलाठी पुरकर तात्या कोतवाल जयेश मोरे तसेच काही स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. मृतदेह ताब्यात घेऊन मालेगाव रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. धोकादायक ठिकाण असूनही सुरक्षा व्यवस्था नाही. चोर चावडी धबधबा हा गेल्या काही वर्षात पर्यटकांसाठी आकर्षणाचे ठिकाण ठरला असला तरी येथे आजवर अनेक तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. पावसाळ्यात पाण्याचा वेग आणि खोली अनपेक्षितरित्या वाढते. मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा इशारा फलक, रक्षक कर्मचारी वा प्रवेशबंदीची व्यवस्था नाही. स्थानिक ग्रामस्थांच्या मते प्रत्येक पावसाळ्यात येथे जीव जातात, तरीही प्रशासन फक्त पंचनाम्यावर समाधान मानते. मृत्यू घडल्यानंतर हालचाल सुरू होते, पण आधीच का नाही असा सवाल ते उपस्थित करत आहेत. तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाकडे खालील मागण्या केल्या आहेत. धबधब्याजवळ धोक्याचा इशारा देणारे फलक लावावेत. पावसाळ्यात या ठिकाणी प्रवेशबंदी जाहीर करावी. स्थानिक पोलीस व महसूल विभागाची गस्त नियमित ठेवावी. साहस पर्यटनासाठी मंजुरी व नियमावली ठरवावी. अन्यथा चोर चावडीसारख्या निसर्गसंपन्न ठिकाणांचा आनंद घेण्याऐवजी ते मृत्यूचे सापळे बनत राहतील असा इशारा स्थानिकांनी दिलाय. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.